सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचे कवित्व अजूनही सुरूच आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी गृह केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी कृतज्ञता मेळाव्यात बोलताना लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेत्यांनीही प्रणिती शिंदे यांना मतदान केले असा मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे शिंदेंना मतदान करणारे भाजप नेते कोण अशी चर्चा रंगू लागली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते हे आमनेसामने आले होते. या दोन्ही युवा आमदारांमध्ये लोकसभा निवडणुकीत सोलापूरमध्ये काटेकी टक्कर झाली. त्यात प्रणिती शिंदे यांनी सुमारे चौऱ्याहत्तर हजार मतांनी भाजपचे राम सातपुते यांना पराभव केला. तब्बल दहा वर्षांनंतर सोलापूरमध्ये काँग्रेस जिंकली आहे. सोलापूरच्या जनतेने निवडून दिल्याबद्दल तसेच मित्रपक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने सोलापूर लोकसभा मतदारसंघात कृतज्ञता मेळावे घेतले जात आहेत. त्यात कृतज्ञता मेळाव्यात ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी गौप्यस्फोट केला आहे. सोलापूर खासदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी कृतज्ञता मेळावा आयोजित केला होता. त्यात मेळाव्यात का माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मोठं विधान केलं आहे. ते म्हणाले, लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी नेत्यांनी प्रणिती शिंदे यांना मदत केली आहे. त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. काँग्रेसच्या कृतज्ञता मेळाव्यात सुशीलकुमार शिंदे यांनी केलेलं विधान सोलापूरमध्ये राजकीय वातावरण तापवणारं ठरलं आहे. भारतीय जनता पक्षातील कोणत्या नेत्याने प्रणिती शिंदे यांना लोकसभा निवडणुकीत मदत केली अशी चर्चा आता सोलापूरमध्ये रंगू लागली आहे. भाजपमध्ये आता एकमेकावर संशय पाहिले जात आहे.